नमस्कार, आता आपण पाहूया मार्गशिर्ष महिना भगवान श्री कृष्णांना प्रिय का आहे व मार्गशिर्ष महिन्याचे दहा वैशिष्ट्ये. मार्गशिर्ष महिना हा चौदा डिसेंबर पासून सुरू झाला आहे. तो चार जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना मानला जातो, म्हणून भगवान श्रीकृष्णांची आराधना आणि त्यांचे ध्यान केल्याने भक्तांवर अतुलनीय आशीर्वाद मिळतात असे म्हटले जाते. मार्गशिर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचे रूप मानले गेले आहे. या महिन्यात शंखाची पूजा केल्याने घरातील त्रास दूर होतात. मार्गशिर्ष महिना सुरू झाला. हिंदू पंचांगानुसार याला मार्गशिर्ष महिना असे म्हणतात. तसेच या महिन्याला अघनचा महिना सुद्धा म्हणतात. जरी प्रत्येक महिन्याचे आपापले वैशिष्ट्य असतात, पण अघन किंवा मार्गशिर्ष महिना धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला गेला आहे. कार्तिक महिन्यानंतर मार्गशिर्ष महिना सुरू होतो. हिंदू कॅलेंडरनुसार हा नववा महिना आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. गीतेमध्ये स्वतः भगवंताने सांगितले आहे की मासाना मार्गशीर्षोम, म्हणून या महिन्यात पूजा उपासनेचे आपले महत्त्व आहे. चला जाणून घेऊया काही या महिन्याचे वैशिष्ट्य. एक, अघन महिन्याला मार्गशीर्ष म्हणण्यामागील बरेच वाद आहेत. भगवान श्रीकृष्णाची पूजा अनेक रूपात आणि अनेक नावांनी केली जाते. याच रूपात मार्गशीर्ष देखील श्रीकृष्णाचे एक रूप आहे. दोन, सतयुगात देवांनी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीलाच वर्षाचे आरंभ केले. तीन, मार्गशीर्षातील शुक्ल पक्षाच्या द्वादशीपासून उपवास धरून तो प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला उपवास करून कार्तिक महिन्याच्या द्वादशीला त्याची पूर्णता करावी. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशीला भगवान विष्णूंचे केशवपासून दामोदर पर्यंतच्या बारा नावांपैकी एक एक नाव घेऊन त्याची पूजा करावी. यामुळे उपासकाला मागील जन्माच्या घटना लक्षात येतात आणि तो त्या लोकात जातो जिथून तो परत कधीच येत नाही. चार. मार्गशीर्षाच्या पौर्णिमेला चंद्राची पूजा करावी, कारण या दिवशी चंद्राला अमृताने सिंचित केले होते. या दिवशी आई, बहीण, मुलगी आणि कुटुंबातील इतर बायकांना एक एक जोडी कपडे देऊन सन्मान केला पाहिजे. या महिन्यात नृत्य गीताचे आयोजन करून उत्सव साजरा केला पाहिजे. पाच. मार्गशीर्षाच्या पौर्णिमेलाच दत्त जयंती साजरी केली जाते. सहा. मार्गशीर्षाच्या महिन्यात या तीन पवित्र पाठांचे महत्त्व आहे. विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष हे दिवसातून दोन ते तीन वेळा आवर्जून वाचावे. सात. या महिन्यात श्रीमद भागवत ग्रंथ बघण्याचे महत्त्व आहे. स्कंद पुराणात लिहिलेले आहे की घरात जर भागवत असेल तर दिवसातून दोन वेळा त्याला नमस्कार करावा. आठ. या महिन्यात आपल्या गुरुला, इष्टाला ओम दामोदराय नमः म्हणत नमस्कार केल्याने आयुष्यातील सर्व अडथळे नाहीसे होतात. नऊ. या महिन्यात शंखामध्ये तीर्थाचे पाणी भरून घराच्या देवघरात देवांच्या वरून शंख मंत्र म्हणून फिरवा. नंतर हे पाणी घराच्या भिंतीवर शिंपडा. यामुळे घराची शुद्धी होते, शांतता नांदते आणि त्रास दूर होतात. दहा. याच महिन्यात काश्यप ऋषींनी काश्मीर सारख्या सुंदर प्रदेशाची निर्मिती केली. याच महिन्यात महोत्सवाचे आयोजन करावे, हे खूप शुभ असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच प्रकारे भक्तिमय माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.